श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सकाळी सकाळी उठल्या उठल्याचा सुंदर असा व्ह्यू बघितल्यानंतर म्हणलं थोडंसं बाल्कनीतल्यासुद्धा झाडांना पाणी द्यावं. चला मग पाणी तरी देऊन झाले.
तुम्हाला
आता माहिती आहे का आता आम्ही कोणते कोणते झाडे लावलेत? मी परवाच एक गुलाबाचं झाड आणलं आहे. मनी प्लांट तर हे खूप आधीपासूनच आहे. आणि अजून एक स्पेशल फक्त झाडांसाठी अजून एक व्हिडिओ बनवेन मी नंतर ना. कालचे थोडेसे कपडे घडी करायचे राहिले होते, ते सकाळी उठल्या उठल्या आधी कपडे घडी करून ठेवले आणि थोड्या वेळ पाणी गरम होईपर्यंत मग कपडे घडी करूसपर्यंत पाणीसुद्धा गरम झालं. मग लगेच ब्रश केला, थोडंसं गुणगुणं पाणी पिले आणि नंतर आंघोळ करून लगेच देवपूजासाठी बसले. आज गुरुवार होता, त्यामुळे उपवाससुद्धा होता. मग अभिषेक करते मी हर गुरुवारी, त्यासाठी दूध, दही, मध आणि गुणगुणा पाणी, थोडंसं अगदी नॉर्मल पाणी घेतलं आहे. आणखी माझ्यापाशी एक छोटीशी श्री स्वामी समर्थांची एक मूर्ती आहे, मग त्यांचा मी अभिषेक करते. मग अभिषेकसाठी मी दूध, दही, मध आणि गुणगुणं पाणी घेतलेलं आहे. मग श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत मी अभिषेक करते. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी मी मध घेते आणि मध घेतल्यानंतर ना आपण असं श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. चला तर मग सुरू करूया. मधचा अभिषेक स्टार्टिंगला मी घालते. हां, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता दूध घेऊया. हां, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर ना मग नंतर ना मग असा अभिषेक केल्यानंतर मग मी फोटोची पूजा करायला घेते. फोटोची पूजा करण्यासाठी मी आधी फोटो पुसून घेते आणि नंतर ना कालचं जे पण साहित्य देवपूजासाठी मी घेतलं होतं ते पूर्ण साफसूफ करून व्यवस्थित ठेवते. देवापुढची फुलं कालची सुकलेली असतात ते काढून घेते आणि नंतर ना मग मी असं गंध तेन लावायला घेते. आज स्वामींचा गंध किती छान वाटतोय ते तुम्ही लास्टला नंतर ना पाहून घ्या, किती सुंदर लावलेला असतो. दररोज असा गंध तेन लावल्यानंतर खूप छान वाटतं. मनापासून असं लावलं का नाही किती सुंदर दिसतो. शेवटला खूप छान असं रूप दिसतं स्वामींचं. तुम्हालासुद्धा कसं वाटतं ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजची पूजा कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि रोज अशीच पूजा बघण्यासाठी नक्की चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओज पाहत राहा, सपोर्ट करायला विसरू नका आणि भेटूया तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.